नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत अशी दम आलूची रेसिपी पाहणार आहोत. ही भाजी करायला थोडा वेळ लागतो, पण बनायला ही भाजी खूप छान लागते. याच्यात थोडंसं किचकट काम आहे, ते फक्त बटाट्याचे साल काढण्याचं, कारण बटाट्याची साईज छोटी असते त्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण बनायला ही भाजी खूप छान बनते. आपण ही टिफिनसाठी पण बनवू शकतो. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी हे छोट्या आकाराचे अशा पद्धतीचे बटाटे घेतलेले आहेत. हे मी साल काढून पाण्यामध्ये ठेवले होते. आता याची भाजी करायची आहे. तर अशा पद्धतीने याला आपल्याला काटा चमचनी टोचे मारून घ्यायचेत, म्हणजे याला थोडेसे छिद्र होतात आणि त्या छिद्रांमधून जो आपला मसाला असतो तो आतमध्ये जाऊन बटाट्याला खूप छान अशी चव येते. तर हे करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही टूथपिकनेही हे करू शकता, पण टूथपिकने वेळ लागतो, त्यापेक्षा काटा चम्मचनी लवकर होतं. तर इथं मी सर्व बटाट्यांना अशा पद्धतीने हे छिद्र पाडून घेतलेले आहेत. तर आता आपण लगेच भाजीला सुरुवात करूयात. तर एक कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला जे आपण बटाटे साल काढून ठेवलेले होते ते घालायचे आहेत आणि हे बटाटे आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर ज्या वेळेला तुम्हाला भाजी बनवायची आहे त्यावेळेलाच तुम्ही असे छिद्र पाडून घ्या, म्हणजे आपले बटाटे जे आहेत ते काळे पडत नाहीत किंवा पाण्यामध्ये ठेवायची गरज लागत नाही. तसे ठेवल्याने यामध्ये भरपूर असं पाणी राहतं, त्यामुळे लगेच करा आणि लगेच भाजीमध्ये टाका. तर बटाटे फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण इकडे कांदा आणि टोमॅटो कट करून घेऊयात. तर इथे मी दोन कांदे घेतलेत मोठे, आलं आणि लसूण हे आपल्याला एकत्र चॉपरमध्ये चॉप करायचे आणि त्यासोबतच हे टमाटरही कांद्याच्या नंतर आपल्याला चॉप करायचे. तर इथं कांदा, लसूण आणि अद्रक मी एकत्र चॉप करणार आहे, यामुळे आपलं काम जे आहे ते सोपं होतं. तर पाहू शकता इथं अशा पद्धतीने हे आपलं कांदा जे कांदा आलं लसूण जे आहे ते चॉप करून मी घेतलेलं आहे. तर आता आपले बटाटे जे आहेत ते तोपर्यंत छान फ्राय झालेले आहेत. तर हे बटाटे आपल्याला काढून ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने एका साईडला बटाटे फ्राय केले आणि एका साईडला आपलं चॉपिंग केली तर आपलं कामही पटकन होतं. तर इथं बटाटे जे आहेत ते काढून ठेवायचे आहेत आणि या तेलामध्ये तुम्हाला जर आवश्यकता वाटली तर तेल घाला, नाही गरज वाटली तुम्हाला तर तुम्ही तेवढ्या तेलामध्ये ही भाजी करू शकता. तर इथं मी थोडंसं तेल घातले आणि यामध्ये आपल्याला थोडेसे खडे मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये मी घातले जिरं, काळी मिरी, दालचिनी, दोन हिरवी मिरची घातलेल्या आहेत आणि दोन तेजपत्ता घातलेला आहे. तर मसाले हलकेसे फ्राय होऊ द्यायचेत आणि त्यामध्ये नंतर आपण जे चॉपरमध्ये कांदा आणि आलं लसूण वाटले चॉप करून घेतलेला आहे ते घालायचे आणि कांदा हा आपल्याला छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत आपला कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपलं जे टोमॅटो आहे तेही आपल्याला सेम चॉपरमध्ये चॉप करून घ्यायचे अशाच पद्धतीने. तर पाहू शकता इथे दोन तीन मिनिटांमध्ये आपला कांदा जो आहे तो छान असा कलर ह्याचा बदललेला आहे, म्हणजे आपला कांदा जो आहे तो चांगला फ्राय झालेला आहे. तर यामध्ये आता जे टोमॅटो आपण चॉप केलेलं होतं ते घालायचे. अशा पद्धतीने चॉप केल्याने आपली ग्रेव्ही छान होते. तुम्ही याला मिक्सरमध्येही काढू शकता, पण तसं न करता असं चॉपरमध्येही खूप छान बारीक हे चॉप होऊन येतं, म्हणून मी चॉपरमध्ये चॉप केलेलं आहे. तर इथं का टोमॅटोही आपल्याला हलकंसं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या टोमॅटोला छान असं तेल सुटतं. तर इथं पाहू शकता टोमॅटो छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. तर पावडर मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे धनिया पावडर, लाल तिखट, हळद आणि थोडी काश्मीरी मिरची पावडर, याने आपल्या भाजीला कलर छान येतो. तर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायचे आणि हे जे पावडर मसाले आहेत ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हलकंसं हे मसाले परतल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे भरून दही घालायचं आहे. दही खूप आंबट नसावं, व्यवस्थित दही असावं, म्हणजे आपल्या भाजीला चवही छान येते. तर गॅसची फ्लेम आपण अगोदरच लो केलेली आहे, त्यामुळे कढईचं टेम्परेचर जे आहे ते कमी झालेलं असतं, यामुळे आपलं दही फाटत नाही. कधीही भाजीमध्ये दही घालताना लक्षात ठेवायचे, आपलं जे टेम्परेचर असतं कढाईचं किंवा भांड्याचं ते कमी असावं, म्हणजे आपलं दही जे आहे ते व्यवस्थित फ्राय होतं. खूप हाय फ्लेमवरती दही घातलं तर ते लगेच फाटतं तर आणि पाणी वेगळं होतं मग त्याच्यातून, तशी आपली भाजी छान होत नाही. तर दही घालून चांगलं मिक्स केले मी आणि आणखीन एक मिनिटभर हे मसाले आणि दही जे आहे ते आणखीन परतू दिले तर छान असं आपल्या दह्यालाही तेल सुटायला लागतं. तेव्हा आपल्याला यामध्ये जे आपण बटाटे फ्राय करून ठेवलेले होते ते घालायचेत आणि एक वेळेला हे बटाटेही एक मिनिटभर आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घेऊन या मसाल्यामध्ये थोडेसे परतून घ्यायचेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक ग्लास भरून गरम पाणी घालायचे. तर आपल्याला हे बटाटे जे आहेत ते दहा मिनिट शिजवून घ्यायचेत. तर तेवढ्या वेळेला किती पाणी लागेल यानुसार तुम्ही अंदाज घ्या आणि यामध्ये गरम पाणी घाला. तर एक वेळेला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, थोडासा अंदाज घ्यायचा आहे. तर मला इथं पाणी कमी वाटतंय, मी म्हणून आणखीन थोडं पाणी घातले. तर पाणी गरम केलेलं होतं, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे कधीही. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण यामध्ये मीठ घातलेलं नाही आत्तापर्यंत, कारण मिठानेही आपलं दही जे आहे ते खराब होतं. तर सर्व इथं असं पाणी घालून झाल्याच्या नंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला गरम मसालाही घालायचा आहे यामध्ये. तर गरम मसाला आणि मीठ घालून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपली ग्रेव्ही आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि लो फ्लेमवरती हे आपल्याला दहा मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. यामुळे आपले मसालेही एकजीव छान शिजतात, कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आपली छान शिजते आणि बटाटा जो आहे आपला तोही पूर्णपणे शिजून येतो. तर पाहू शकता आत्ताच आपली ग्रेव्ही खूप छान दिसत आहे.
पण आपल्याला हे आणखीन शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे आणखीन मसाल्याचे फ्लेवर आणखीन रिलीज होतात आणि आणखीन आपली भाजी जी आहे ती खूप छान पद्धतीने शिजून येते. तर इथं पाहू शकता दहा मिनिटांनंतर मी झाकण काढले, दोन वेळेला फक्त मध्ये मी याला हलवून घेतलं होतं. तर खूप छान असं आपल्या भाजीला तेल सुटतंय आणि खूप छान अशी आपली ही दम आलूची ग्रेव्ही जी आहे ती खूप छान प्रकारे शिजून येते. सर्व मसाले, खडे मसाल्याचाही खूप छान फ्लेवर यामध्ये उतरतो, म्हणून ही ग्रेव्ही जी आहे ती खूप छान असा वास येतो एकदम खूप मस्त मसाल्याचा. तर इथं आता आपल्याला यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे आणि आपली कोथिंबीर आहे ती घालून घ्यायची. एक वेळेला मिक्स करायचं आहे. आता आपली भाजी तयार आहे, आपण गॅस बंद करू शकतो. पाहू शकतो खूप छान याला रंगही आलेला आहे. काश्मीरी मिरची आपण यामध्ये वापरलेली आहे त्यामुळेही रंग खूप छान येतो. तर आपण एक वेळेला फक्त बटाटा शिजलाय का नाही हे एक वेळेला चेक करायचं आहे, पण एवढ्या वेळामध्ये आपला बटाटा जो आहे तोही शिजून येतो, कारण तो आपण अगोदर फ्रायही केलेला असतो आणि नंतर हे दहा मिनिट आपण लो फ्लेमवरती शिजवलेलंही असतं, त्यामुळे बटाटा आपला खूप छान शिजलेला आहे. तर चला आपली भाजी तयार आहे, आपण लगेच सर्व करायला घेऊयात. तर आपण ही भाजी चपातीसोबत, रोटीसोबत, भातासोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी, यासोबत टिफिनमध्ये देण्यासाठीही आपण हे बनवू शकतो. खूप छान ही रेसिपी बनते, एक वेळेला नक्की ट्राय करा. आजची रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही करा. तर अशा पद्धतीनं आजची ही माझी रेसिपी बनवून तयार आहे. तर खूप छान भाजी तयार होते, एक वेळेला नक्की तुम्ही ट्राय करून बघा. शेवटीला यावरती कोथिंबीर घालायची आहे गार्निशिंगसाठी. तर आपली दम आलूची रेसिपी रेडी आहे सर्व करण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच तुम्ही चॅनलसोबत राहा आणि नवीन नवीन मी व्हिडिओ टाकत जाईन, तुम्ही पाहत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मनापासून सर्वांचे आभार. Thank you.